प्रभाग क्रमांक तेरामधील मतदारांनी जर कधी हा कौल तुमच्या हातात दिला तर येणाऱ्या शंभर दिवसात सर्व प्राथमिक कोणत्या कामाला प्राधान्य देणार?
मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या शंभर दिवसात मी प्रत्येक भागात जाणार. प्रत्येक भागात तुम्ही बघाल जे काय अडचणीत मी शिक्षणावर भर देणार. जी काही शिक्षणाची त्यांची अडचणी असणार, तुम्हाला सांगतो खूप गरीब आहे आणि हॉस्पिटलमध्ये खूप काम करेल. मी शंभर दिवसात हॉस्पिटलची कामं आणि तुम्हाला म्हणतो जेवढे बेरोजगार आहे त्यांची भेट घेऊन त्यांना कसं रोजगाराला लावता येईल हा माझा सगळ्यात पहिले शंभर दिवसात तो टार्गेट असेल.
शिष्यवृत्तीच्या माध्यमातून जे पैसे विद्यार्थ्यांना मिळतात त्याच्या व्यतिरिक्त एस सी असेल, एस टी असेल, ओ बी सी असेल, ह्या विद्यार्थ्यांना सोडून जे मध्यमवर्गीय विद्यार्थी, गोरगरीब विद्यार्थी आहे त्यांना बारावी नंतरनं जे शिक्षण घ्यायचं असतं त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती कॉलेजमध्ये फी घेतली जाते. तर अशा विद्यार्थ्यांना आपल्या माध्यमातून किंवा पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सांगून त्या शिक्षणासाठी जे लागणारा पैसा आहे त्यांच्यामध्ये त्यांना काय मोबदला काय त्यांना मिळू शकतो का?
बघा, मी तुम्हाला एक सांगतो, आपल्या पुणे महानगरपालिकाच्या तुम्ही बजेट बघितला ना, त्याच्यामध्ये कचऱ्यासाठी आपण पंधराशे कोटी रुपये देतो आणि शिक्षणासाठी सातशे कोटी रुपये देतो. हा किती दोघांमध्ये डिफरन्स आहे. शिक्षणासाठी पंधराशे कोटी द्यायला पाहिजे, कचऱ्यासाठी कमी केले तरी चालतं ना. शिक्षण भेटलं तर माणूस कचराच करणार नाही.
पैशाअभावीच आज काही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतात. ते आता जसं तुम्ही म्हटले की सातशे कोटी शिक्षणाला आणि पंधराशे कोटी कचऱ्याला, तर कुठं चाललंय हे पुन्हा?
हां, ते सुधारण्यासाठी आमच्यासारख्या युवकांनी प्रभाग क्रमांक तेरामध्ये निवडणूक लढण्याचा निर्धार केला आणि शंभर टक्के जनता माझ्या पाठीमागं आहे. सगळ्या युवकांचा मला सपोर्ट आहे, प्रतिसाद आहे. तुम्ही आमच्या रॅल्या पण बघितलं असेल, बिना पैशाचे लोक येतात, ते जेवण पण नाही करत, काय नाही करत आणि माझ्यासाठी सगळे प्रयत्न करतात ते. आणि हा इतिहास घडणार आणि शंभर टक्के प्रभाग क्रमांक तेरामध्ये चारीचे चारी उमेदवार जास्तीत जास्त मतांनी निवडून येणार.